छत्रपती SAMBHAJINAGARमधील आदित्य ठाकरे यांचा दौरा चांगलाच वादात सापडला आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिशा सालियन प्रकरणावरून आदित्य ठाकरे यांना घेरण्याचा प्रयत्न करत आंदोलन केले. मात्र त्यात शिवसेना विरुद्ध भाजपचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. आता आदित्य ठाकरे पैठण दौऱ्यावर असताना तिथे देखील त्यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. आदित्य ठाकरे यांच्या रॅलीमध्ये एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे सध्या छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी पैठण येथे भेट दिली असता रॅली दरम्यान मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आदित्य ठाकरे यांनी मराठा आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेतले, तसेच त्यांचे निवेदन स्वीकारून आम्ही तुमच्यासोबत आहोत असे आश्वासन देखील दिले आहे. मराठवाड्यामध्ये मराठा आंदोलक चांगलेच आक्रमक झाल्याचे चित्र गेल्या काही दिवसापासून दिसून येत आहे. धाराशिव दौऱ्यावर राज ठाकरे यांचा देखील ताफा अडवण्यात आला होता. आता आदित्य ठाकरे यांचा देखील ताफा मराठा आंदोलकांनी पैठण येथे अडवला. या दरम्यान मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आदित्य ठाकरे यांना निवेदन देखील दिले. आदित्य ठाकरे यांच्या रॅली दरम्यान अचानक घडलेल्या या सर्व प्रकारामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात होती. छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्यात उद्धव ठाकरे गट आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचे पाहायला मिळाले. या दरम्यान दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या अंगावर धाव घेतल्यामुळे पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याने पोलिसांना अखेर लाठीचार्ज देखील करावा लागला. या सर्व प्रकारामुळे SAMBHAJINAGARमधील वातावरण तणावपूर्ण झाले. आदित्य ठाकरे मुक्कामी असलेल्या हॉटेलच्या बाहेर हा सर्व प्रकार घडला. आदित्य ठाकरे यांच्या पैठणच्या रॅली दरम्यान मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करत त्यांना निवेदन दिले. आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियन यांच्या प्रकरणावर भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केल्याने हा सर्व प्रकार घडला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.